नमस्कार मित्रांनो, Alfa Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात विविध पालेभाज्या व त्यांचा आपल्या आरोग्यासाठी होणारा फायदा. मित्रांनो, पहिली पालेभाजी आहे palak. पचनसंस्था आणि मूत्रसंस्था यांच्या आतील सूज कमी करून मऊपणा आणण्यासाठी ही पालेभाजी उपयुक्त आहे. palak या पालेभाजीचा उपयोग दमा आणि खोकला कमी करण्यासाठी होतो. मित्रांनो, दुसरी पालेभाजी आहे मेथी. सारक आणि पथ्यकर असलेली ही भाजी, या भाजीमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. या भाजीचे बी वातहारक व शक्तिकारक असते, म्हणून बाळंतपणामध्ये या भाजीचा उपयोग केला जातो. तसेच मेथी या भाजीचा उपयोग दूध वाढीसाठी केला जातो. मेथीच्या बियांचे किंवा मेथीच्या भाजीचे पीठ तोंडाला लावल्यास आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या नष्ट होतात व चेहरा तजेलेदार दिसतो. मित्रांनो, पुढची भाजी आहे शेवगा. शेवगा ही भाजी वातनाशक व पित्तनाशक आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी ही भाजी खूप गुणकारी आहे. हृदय आणि रुधिराभिसरण क्रिया या भाजीमुळे सुधार सुधारतात. मित्रांनो, पुढची भाजी आहे अळू. आळूच्या पानांचा व दांड्यांचा रस जंतुनाशक असतो, त्यामुळे शरीराच्या कापलेल्या भागावर याचा रस लावल्यास रस लावून जखम बांधल्यास लवकर भरून येते. तसेच या आळूच्या पानांचा रस साखरेबरोबर दिवसातून दोन ते तीन वेळा पिल्यास मूळव्याध कमी होतो. मित्रांनो, पुढची भाजी आहे टाकळा. आपल्या काही जणांना त्रास असतो, सर्व अंगांना खाज येते. ही सर्व अंगाला येणारी खाज ही भाजी खाल्ल्याने कमी होतो. या भाजीच्या बियांचे पीठ अशक्तपणा कमी करण्यासाठी मदत करतो. मित्रांनो, पुढची भाजी आहे सर्वांच्या परिचयाची कोथिंबीर. कोथिंबीर ही उष्णता कमी करणारी भाजी आहे. कोथिंबीर ही पित्तनाशकसुद्धा आहे आणि तसेच कोथिंबीर ही हृदयरोगावर अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, पुढचा प्रकार आहे कडुलिंब. कडुलिंब आपण भाजी म्हणून वापरत नाहीत, परंतु पित्तनाशक आणि कृमीनाशक म्हणून या कडुलिंबाच्या पानांचा उपयोग करतात. मित्रांनो, पुढची भाजी आहे शेपू. वातनाशक आणि पोटदुखी कमी करणारी अशी ही भाजी आहे. माठ ही एक भाजी आहे मित्रांनो. हृदय चांगले ठेवण्यास मदत करणारी ही भाजी आहे. ही भाजी खाल्ल्यावर शौचाला साफ होते. आंबाडी. मिरपूड आणि साखर यांच्याबरोबर आंबाडीचा रस सेवन केल्यास तो रस पित्त कमी करतो.
मित्रांनो, पुढची भाजी आहे तांदूळजा. बाळंतीन बाळंतपणात दूध वाढवण्यासाठी ही भाजी उपयोगी ठरते. तसेच मित्रांनो, पुढची भाजी आहे चाकवत. ही भाजी पचनास चांगली असून ज्वरनाशक आहे. त्वचेला कांती देणारी ही भाजी आहे. तसेच चाकवत ही भाजी कृमीनाशक असून यकृताच्या सर्व विकारांवर ह्या भाजीचा उपयुक्त ठरते, ह्या भाजीचा फायदा होतो. मित्रांनो, पुढची भाजी आहे hadka. hadka पित्त, हिवताप, खोकला कमी करणारी भाजी आहे. या भाजीच्या फुलाच्या रसाचे दोन थेंब काही दिवस डोळ्यात घातल्यास रात आंधळेपणा कमी होण्यास मदत होतो. या फुलांचा रस मधातून घेतल्यास छातीतील कफ आपला कमी होतो. मित्रांनो, पुढची भाजी आहे घोळ. ही भाजी मूळव्याध कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. या भाजीमुळे लघवीला साफ होते. मित्रांनो, पुढची भाजी आहे मायाळू. अंगावर पित्त उठले असताना याच्या पानांचा रस अंगाला चोळल्यास पित्त कमी होते. लहान मुलांना थंडी, खोकला झाल्यास त्यांना मायाळूच्या पानांचा रस चमच्याभर द्यावा, तो कमी होतो. आणि मित्रांनो, आणखी एक भाजी आहे कस्तुरी मेथी. ही भाजी अशक्तपणा दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. रक्तातील साखर दूर करण्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. तसेच मित्रांनो, कस्तुरी मेथीमुळे पोटांच्या संसर्गापासून बचाव होतो. तर मित्रांनो, अशा काही भाज्या होत्या ज्या आपल्या आरोग्यास खूप फायदेशीर आहेत, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.